वलांडीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. वलांडी प्रतिनिधी व संपादक अजित सौदागर. देवणी तालुक्यातील वलांडी येथे दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची उसळती लाट म्हणजे शिवबा. असे थोर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वलांडी येथे सकाळी 10 वाजता मुख्य रस्त्यावरून शिवजयंती समितीचे शिवभक्त शंकर बिरादार, बलराम जगताप, भालचंद्र भंडारे, इंद्रजित भंडारे, नागेश बदनाळे, सुनील चिल्लरगे, रामभाऊ भंडारे, मारुती डुबे, संतोष डुबे, शेषराव डुबे, महेश पाटील, कृष्णा जगताप, चैतन्य मुंजाळ, संदीप भोसले, महेश भंडारे, चंद्रशेखर मुंजाळ, नागेश भंडारे, अनंत इंगोले इत्यादी शिवभक्तांनी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वलांडीतील केंद्रीय जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनीने लेझिमच्या नृत्याने वलांडीतील जनतेचे लक्ष वेधले होते, तर गावातील वारकरी संप्रदायाने आपल्या टाळ मृदुंगाने मिरवणुकीला उत्साह आणला. ही मिरवणूक वलांडीच्या मुख्य बाजारपेठेच्या रस्त्यावरून निलंगा उदगीर राज्य मार्गावरील शिवाजी चौकात शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आरती करून वातावरण भक्तिमय केले. तर महिला मंडळीही यावेळी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आरती केली. यावेळी गावचे प्रथम नागरिक म्हणून सरपंच सौ राणीताई भंडारे यांनी महिला मंडळींसोबत शिवाजी महाराजांची आरती केली. यावेळी गावातील मुख्य रस्ते भगव्या झेंड्याने न्हावून निघाले होते. यावेळी शिवजयंती समितीच्या वतीने वलांडीतील जुन्या बाजार पेठेच्या ठिकाणी छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. यावेळी महिला वर्गासह गावातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतला. तर वलांडी येथील सै अनुसया देवी सोनकवडे महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला महाविद्यालयाचे प्राचार्य कुसुम महावनकर यांनी पुष्पहार अर्पण केले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक वर्गासह सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
कदम आस्ते कदम आस्ते कदम, राजाधिराज छत्रपती शिवराय, दुर्गपती गजास्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जाग्रत अष्टप्रधान वैशिष्ट्यत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती.
धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला पाहत रहा. धन्यवाद.